हॅलो फ्रेंड्स, आशा करते की तुम्ही सगळे स्वस्थ आणि मस्त असेल. आज मी तुम्हाला काही घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स शेअर करत आहे. सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात एक दोन उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे, खारटपणा कमी होतो. जॅम बनवण्यापूर्वी भांड्याला आतून थोडे लोणी किंवा डालडा लावून घ्यावे, म्हणजे करपण्याची भीती राहत नाही. भजी बनविताना त्यात थोडा भिजलेला साबुदाणा कुस्करून घ्यावा, म्हणजे भजी छान लागते. लोणी कडवताना त्यात मिठाचा खडा टाकावा, म्हणजे तूप कणीदार होते. दहीवड्याकरिता दही बनवताना त्यात एक उकडलेला बटाटा मऊ करून घालावा, चव छान येते. कचोरीचे सारण करताना बेसन भाजून घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. कोणताही सूप करताना त्यात पुदिना, कडुलिंबाची पावडर टाकावी, उत्तम वास येतो. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. फ्लावरची भाजी शिजवताना त्यात थोडे दूध घालावे, म्हणजे फ्लावरचा रंग बदलत नाही. डोसा कुरकुरीत होण्यासाठी डाळ भिजवतानाच थोडी तुरीची डाळ व मेथी दाणे भिजत घालावे. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब शेंगदाण्याचे तेल घालावे व मग शिजवावे. अंडे उकडताना त्यात किंचित मीठ घालावे, म्हणजे कवच अलगद निघते. बटाटे उकडताना त्यात थोडे मीठ घाला, म्हणजे फाटणार नाहीत. लायटर थोडा बंद पडला असल्यास त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा सुरू होईल.
नॉनस्टिक तवा चकचकीत राहण्यासाठी त्यावर लिंबाचा रस लावा. राजगिरा, मोहरी, तीळ हे वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून उन्हात वाळवावे व कोरड्या डब्यात ठेवावे. पापड, लोणची, मूगवड्या बनवताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे टिकाऊ होतो आणि पदार्थ अधिक चविष्टही बनतो. मध गोठले असल्यास बाटली गरम पाण्याच्या भांड्यात ठेवावी. फ्रूट सॅलड, दूध व अन्य कोणतेही सरबत मध्ये मध टाकल्यास चव चांगली लागते व शक्तिवर्धक होते. खोबऱ्याच्या वाट्या खवटू नये म्हणून ते मिठाच्या पाण्यात काही काळ भिजत ठेवाव्यात, नंतर वाळवून ठेवाव्या. नारळ फोडण्याआधी धुवून घ्यावा. सफरचंद, पेरूच्या फोडी लवकर काळ्या पडतात. त्या काळ्या पडू नयेत त्यासाठी थोडा लिंबू रस लावून ठेवावा. लिंबाचा रस काढायचा असल्यास प्रथम ते जमिनीवर हलक्या हाताने दाबून फिरवावे, नंतर रस काढावा, रस भरपूर निघेल. वर्षाच्या साठवणीचे तिखट लाल भडक रंगाचे व टिकाऊ होण्यासाठी मिरच्या थोड्या गरम तेलात परतून नंतर कडक उन्हात वाळवत ठेवाव्या व नंतर दळाव्यात. तिखट ठेवताना त्यात मध्ये मध्ये थोडे मीठ भुरभुरावे. प्लॅस्टिक भांड्यावरील किंवा कपबशावरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी त्यात घालून ठेवावे. त्यात पाण्याने थोडे घासून नंतर स्वच्छ धुवावे.
आशा करते की ह्या टिप्स तुमच्या नक्की कामी येतील आणि किचनमध्ये काम करणं सोपं होईल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.